नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. Budget 2024 राज्याच्या अंतरिम अर्थसंकल्पीय अधिवेशनात मोठी घोषणा. या संदर्भामध्ये टायटल आहे राज्याच्या अंतरिम अर्थसंकल्पाच्या अधिवेशनात 10 टॉप निर्णय मोठी घोषणा. याप्रमाणे स्पष्टीकरण करूया. Maharashtra Assembly Budget Session 2024 Ajit Pawar यांनी मंगळवारी राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प सादर केला. यावेळी त्यांनी अनेक मोठ्या घोषणा केल्या. जुन्नरमध्ये शिवसंग्रहालय उभारणार अशी घोषणा उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी केली. 11 गड किल्ल्यांना जागतिक पातळीवर जाण्यासाठी युनेस्को प्रस्ताव पाठवला आहे अशी माहिती अजित पवार यांनी दिली. त्याचबरोबर अर्थसंकल्पात मोठी घोषणा केली. 10 टॉप 10 निर्णय. 10 टॉप 10 निर्णय कोणते घेतले? 1, 7500 किलोमीटर रस्त्याची कामे हातात घेणार आहेत. सार्वजनिक बांधकाम 19,000 कोटी रुपये देण्यात आले. 2, मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनचे भूसंपादन पूर्ण. 3, भारतातील पहिली मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनचे भूसंपादन पूर्ण झाले असून सोलापूर, तुळजापूर आणि धाराशिव येथे रेल्वे मार्ग भूसंपादन सुरू झाले आहे. जालना, यवतमाळ, पुणे, लोणावळा मार्गासाठी 50% रक्कम सरकार देईल. ही चौथी मालिका असणार असून जालना, यवतमाळ, पुणे, लोणावळा रेल्वेसाठी 50% रक्कम सरकार देईल. ही मार्गिका असणार आहे. 4, विमानतळ विस्तारासाठी आर्थिक तरतूद केली असून संभाजीनगर विमानतळ विस्तारासाठी आर्थिक तरतूद करण्यात आली आहे. अमरावती जिल्ह्यातील वेलोरा येथे रात्रीचे विमान उतरण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. आता 1 ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्था करण्यासाठी वाटचाल सुरू आहे. 5, वर्सोवा वांद्रे सागरी सेतू पालघर पर्यंत होणार. वर्सोवा वांद्रे सेतू पालघर पर्यंत केला जाणार आहे. रत्नागिरी भागवत रस्त्यासाठी 300 कोटी रुपये. मिलरवाडा बंदर नव्याने तयार करण्यात येणार असून 7000 किलोमीटर लांबीचे रस्ते आणखी सुरू करण्यात येणार आहेत. 6, रेडिओ क्लब सिटीसाठी 227 कोटी तरतूद. रेडिओ क्लब सिटीसाठी 227 कोटी रुपयाचे काम सुरू करण्यात येणार. 7, मिहान विकल्पासाठी 100 कोटीची तरतूद. 8, सामान्य प्रशासन विभागास 1000 कोटी रुपये प्रस्तावित. 9, उद्योग वस्त्रांतर्गत म्हणजे वस्त्रोद्योगा अंतर्गत शिधा वाटप करताना एका महिलेस एक साडी देण्याचे काम सुरू करण्यात आले. 10, देवोस येथे 19 कंपन्यांसोबत करार केला असून जानेवारी 2024 मध्ये देवोस येथे 19 कंपन्यांसोबत झालेला करार झाला आहे अशी अर्थमंत्र्यांनी माहिती दिली आहे. या संबंधित आज अर्थ व्यवस्थेच्या संबंधातला अर्थसंकल्प सादर केला, त्यात टॉप 10च्या ज्या घोषणा केल्या त्या आपण active education YouTube channel मार्फत व्हायरल केल्या आहे. मित्रांनो, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.